प्रश्न तुमचे, उत्तर आमचे. अचूक, निर्भीड आणि सडेतोड. लोकशाहीचा खरा मंत्र म्हणजेच न्यूज लोकतंत्र.
जनता नागरी सहकारी पतसंस्थेच्या ठेवीदारांनी पैसे परत मिळावे या मागणीसाठी तहसील कार्यालयासमोर सुरू केलेले उपोषण पोलीस प्रशासन आणि प्रशासकीय अधिकारी यांच्या मध्यस्थीनंतर मागे घेण्यात आलंय. या बँकेमध्ये अनेक खातेदारांच्या ठेवी आहेत. बँकेमध्ये घोटाळा झाल्यामुळे अनेक दिवसांपासून बँक ठेवीदार प्रशासनाचे उंबरठे झिजवते. मात्र अद्यापही कोणतीही ठोस कारवाई झाली नसल्यामुळे ठेवीदार मेटाकुटीस आलाय. प्रशासनानं मार्ग काढून ठेवीदारांना न्याय द्यावा या मागणीसाठी सुरू केलेले बेमुदत प्रामाणिक टेक प्रशासनाने मार्ग काढून टेक प्रशासनानं मार्ग काढून ठेवीदारांना न्याय द्यावा या मागणीसाठी सुरू केलेले बेमुदत उपोषण अखेर मागे घेण्यात आले. न्यूज लोकतंत्र एटीनसाठी अयुब शाह, येवला.
आज जनता नागरी पतसंस्थेच्या विरोधामध्ये आम आम्ही सर्व ठेवीदार या आज तेरा तेरा आठ दोन हजार चोवीस रोजी तहसील आवारामध्ये उपोषणाला बसणार ब बसलेलो आहोत. परंतु आज येवल्याचे पी एस आय पुजारी साहेब यांनी आम्हाला विनंती करून सांगितलं की तुमच्या प्रश्नाला, तुमच्या विषयाला आम्ही पुढं पुढं चालना करण्यासाठी आम्ही दोन शब्द सांगतो, ते ऐका आणि तुमचं उपोषण चालू ठेवा. परंतु त्यांनी सांगितले, आमच्या मनाच्या प्रश्नाकरता त्यांनी आम्हाला दोन शब्द सांगितले की शासकीयच्या वतीने तुमचे प्रश्न पुढं मांडू आणि त्यांच्या शब्दाला मान देऊन आमच्या मनासारखे प्रश्न सोडवण्याचा ते शंभर टक्के प्रयत्न करताय. म्हणून त्यांच्या शब्दाला मान देऊन आज आमचं हे जे तेरा तारखेचं उपोषण आहे ते आम्ही दोन तीन दिवसाकरता थांबवत आहोत, म्हणून त्यांच्या सांगण्यावरून.
त्यांच्या सांगण्यावर.